आपले स्वप्न सत्य करणारं घर चुंचाळेमध्ये आणि सुखद स्थळावर सिद्धी हाईट्स, तुमचे स्वप्नाचे घर. सुखसुविधा आणि श्रेष्ठता सिद्धी हाईट्समध्ये सगळं आहे. तर संपर्क करा नऊ चार शून्य चार दोन शून्य नऊ सात चार तीन वर.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
एका लॉजिस्टिक कंपनीतील सुपरवायझरनं कंपनीचा माल विक्री करून कंपनीचे खाते असलेल्या बँकेत रक्कम न भरता पंधरा लाख रुपयांचा अपहार केल्याप्रकरणी या कर्मचाऱ्याच्या विरोधात म्हसरूळ पोलीस ठाण्यात अपहाराचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी दिलेली अधिकची माहिती अशी की संदीप सालपुरे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार संशयित निलेश दिलीप कुमावत हा दोन हजार तेवीस पासून P S L supply chain solution private लिमिटेडमध्ये सुपरवायझर म्हणून नोकरीला आहे. संशयितानं कंपनीचा माल विक्री करून आलेली पंधरा लाख एकसष्ट हजाराची रक्कम कंपनीच्या बँक खात्यात जमा केली नाही. बँकेत पैसेच जमा होत नसल्यानं कंपनीच्या अधिकाऱ्याला संशय आला. संशयिताला विचारणा केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यानंतर त्याच्या विरोधात आता अपहाराचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.